नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण करमाळा तालुक्यातील झरे या गावामध्ये आलेलो आहोत. सध्या आपण झरे ग्रामपंचायतीसमोर उभा आहोत. या ठिकाणी आता आपण पाहिलं तर काहीच अंतरावर, म्हणजे हाकेच्या सुद्धा अंतरावर नाही म्हणता येणार, काही एक 10 पावलांवर याच ठिकाणी झरे गावातील लहान मुलांची अंगणवाडी या ठिकाणी होती आणि ती पाडण्यात आली. अशा प्रकारचं झरे गावातील जे ग्रामस्थ आहेत सोमनाथ जाधव यांनी आरोप केलेला आहे. त्यांच्याकडे काही फोटोसुद्धा आहेत जे इथं जे अंगणवाडी होती त्याचं अस्तित्व दाखवत असलेले. आता दुसरा विषय असा की तुम्ही समोरील चित्रफित पाहत असाल तर झरे गावातील जे अंगणवाडी आहे ते आता सध्या एका खोलीमध्ये, एका घरामध्ये भरवली जाते. त्या ठिकाणी झरे गावातील जी काय लहान मुलं असतील त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये त्या ठिकाणी जातात. आता विषय हा दुसरा बी असा आहे की एकंदरीत आता या ठिकाणी झरे गावातील जी ग्रामपंचायत आहे या ठिकाणी CCTV बसवलेले आहेत, परंतु सोमनाथ जाधव हे सांगतात की त्यावेळेस ते जे CCTV होते ते बंद होते, बिघडले होते, अशा प्रकारे ग्रामपंचायतीनं त्यांना तत्सम कारणं दिलेले आहेत. म्हणजे एकंदरीत आता अधिकारी वर्ग जो करमाळा गटविकास अधिकारी असतील किंवा सोलापूर जिल्ह्याचे जे काय या विभागाशी निगडीत संबंधित जे काय अधिकारी असतील ते याविषयी काय भूमिका घेतात किंवा जे अंगणवाडी होती ती अंगणवाडी पाडण्यावेळेस इतर काही कागदोपत्री व्यवहार केला होता का किंवा ग्रामपंचायतीला याची कल्पना होती का? किंवा आता या ठिकाणी दुसरा एक विषय असा बी आहे की सोमनाथ जाधव यांनी जी अंगणवाडी आहे ती पाडण्याआधी ग्रामपंचायतीला लेखी निवेदन दिलं होतं आणि सांगितलं होतं की ही जी अंगणवाडी आहे ती पाडण्यात येणार आहे, त्यामुळे आपण योग्य ती आणि वेळीच पावलं उचलावी, अशा प्रकारचं त्यांचं निवेदनसुद्धा आता आपल्याकडे उपलब्ध आहे, ते तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकता. म्हणजेच एवढं सगळं जर असेल तर नेमकी जी अंगणवाडी आहे ती नेमकी कोणी पाडली आणि त्याच्यावर अद्यापपर्यंत करमाळा पोलीस स्टेशनमध्ये नेमका किंवा अनोळखी व्यक्तीवर का असेना गुन्हा दाखल झालेला आहे का नाही, किंवा याविषयी आता सध्या आपण गटविकास अधिकारी यांची काय भूमिका याविषयी होणार आहे. आणि सोलापूर येथे सोमनाथ जाधव आणि त्यांच्यासोबत दोन ग्रामस्थांनी आमरण उपोषण केलं होतं. त्या ठिकाणच्याही अधिकाऱ्यांनी त्यांना काही वेळ मागितला होता, त्यानंतर त्यांनी तिथलं आमरण उपोषण सोडवलं होतं. त्यानंतर आता किती दिवसामध्ये ही कारवाई केली जाते हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी झरे येथून सिद्धार्थ वाघमारे.
हे सोमनाथ जाधव, ग्रामस्थ झरे. हे तुम्ही बघताय आता ह्या साईडला इकडं एक मोकळं पटांगण आहे. तिथं आता टपऱ्या ठेवलेल्या आहेत. तिथं जुनी ग्रामपंचायतीचे बांधकाम होते, इथं 4 ते 5 खोल्या होत्या आणि त्याला लागूनच इथं ग्रामपंचायतचे 2015 साली हे अंगणवाडीची इमारत होती तिथं 2015 साली बांधलेली. तर मी ते मला इथं गावातल्या एका ग्रामस्थाने सांगितलं की इथं ही अंगणवाडीची इमारत पाडायची आहे, गावाचा कोणाचा विरोध नाही, तो पण विरोध करू नको. तर ते मी पहिल्यांदा जे बांधकाम पाडले त्याच्यासाठी मी म्हटलं चला आता जाऊ द्या, हे जुने बांधकाम झालेले आहेत. पण नंतर ते बांधकाम पाडल्याच्या नंतर 2 ते 3 महिन्यांनी परत अंगणवाडीचे बांधकाम पाडण्यात आलं. त्यावेळेस मी तिथं ग्रामपंचायतीला किंवा ग्रामसेवक यांना विरोध केला. तर विरोध केल्याच्या नंतर मी 14/4ला मी ग्रामपंचायतीला पत्र दिलं होतं की अंगणवाडीची इमारत पाडण्यात येऊ नये म्हणून. तिथं अंगणवाडी सेविकांचे म्हणजे कुटुंब त्यांचं त्या पगारीवर चालू आहे, त्यांच्या पगारीला आच येऊ नये, मुलांचं शिक्षणाचं नुकसान होऊ नये, ह्यासाठी मी पाडायच्या आधी एक 8 दिवस झालं मी पत्र दिलं होतं ग्रामपंचायतीला. तर पत्र दिल्याच्या नंतर 8 दिवसांनी 20 ते 21 4/4/2024 ला मध्यरात्री 1 ते 1:30 वाजता अंगणवाडी गपचीप पाडण्यात आली. तर अंगणवाडी पाडण्यात आल्यानंतर मी सकाळी ग्रामसेवकांना फोन केला की भाऊसाहेब अंगणवाडी पाडली. अंगणवाडी पाडली म्हणल्यानंतर ग्रामसेवकने फोनवर उत्तर दिलं की ते तुमचं तुम्ही बघा, मला काही फोन करू नका. मी म्हणलं तुम्ही अधिकारी, तुमची जबाबदारी, अजिबात मला फोन करायचं नाही म्हणून दादागिरीची भाषा वापरली फोनवर, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. मग नंतर मी प्रशासनाला दखल घ्यायसाठी एक RTI टाकला. RTIचं काय अजून उत्तर नाही. 3 महिने ओलडून गेले तरी RTIचं अजून काय उत्तर नाही. पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर अधिकारी वर्गाकडनं टाळाटाळ करण्यात आली. हे दखल घेत नाहीत, कारवाई करत नाहीत म्हणून उपोषणाचे नियोजन केलं. मी सोलापूर जिल्हा परिषदेसमोर उपोषणाला बसलो. उपोषणाला बसलो असताना संबंधित जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं की आम्ही 15 दिवस द्या आम्हाला, 15 दिवसात आम्ही कारवाई करू. कारवाई करून त्यांच्याकडनं काय असेल ते शासनाच्या मालमत्तेचे नुकसान झालेलं आहे भरपाई करून देऊन तुम्हाला लेखी देऊ. तर आता 15 दिवस होत आले तरी अजून काही लेखी नाही. तरी माझं ग्रामस्थ ह्या नात्याने माझे एवढंच म्हणणं आहे की जो बी ह्याला संबंधित कोणी जबाबदार असेल त्याच्याकड किंवा अधिकारी दखल घेत नाहीत, संबंधित अधिकारी दखल का घेत नाहीत ह्याची सखोल चौकशी होऊन झालेले प्रकरण उघडकीस आणून जो ह्याला दोषी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करून अंगणवाडी पाडण्यात आलेली आहेत त्या अंगणवाडी परत ह्या जागेवर बांधून देण्यात यावी.
तशी काय पाडण्याविषयी काय कागदपत्रांची पूर्तता केली होती का?
हो, मी सगळे आधी पाडायच्या आधी
पाडण्याआधी कुणी ज्यांनी तत्सम व्यक्तीने पाडली तर तशा प्रकारची ग्रामपंचायतीला तशी काय कल्पना होती का?
हां.
किंवा आता या ठिकाणी ग्रामपंचायतीचे CCTV दिसते ते त्यावेळेस म्हणजे काय CCTV मध्ये काय तसे निष्पन्न झाले?
CCTV बऱ्याच दिवसापासून बसवलेले आहेत, पण CCTV त्यावेळेस बंद होते. मी अंगणवाडीची इमारत पाडायच्या आधी एक 8 ते 10 दिवस पत्र दिलं होतं ग्रामपंचायतीला. मला लेख म्हणजे पोच दे, जाणून बुजून पोच दिले नाही ग्रामसेवकने. मला नंतर अंगणवाडी पाडल्याच्या नंतर 8 दिवसांनी पोच दिली.
गटविकास अधिकाऱ्यांचा याविषयी काय म्हणणं आहे?
गटविकास अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला, पण पाहिजे तसं त्यांच्याकडनं काय म्हणजे असं हे नाही, रिस्पॉन्स नाही.
आपण ज्या आमरण उपोषण केलं सोलापूरला, त्यानंतर किती दिवसात कारवाई करतो म्हणले ते आणि त्यानंतर पुढील आंदोलनाचा काही इशारा दिलाय का आपण?
आम्ही 24/4ला 2024 रोजी आम्ही जिल्हा परिषद सोलापूरच्या समोर उपोषणाला बसलो होतो. उपोषणाला बसला असताना आम्हाला रात्री उशिरा जिल्हा परिषद कार्यालयातून लेखी पत्र आले की बाबा आम्ही 15 दिवस आम्हाला ते 15 दिवसात आम्ही सगळी चौकशी करून योग्य तो कारवाई करून तुमचं समाधानकारक तुम्हाला केलं जाईल.
म्हणजे अद्याप म्हणजे आता इथून पुढे तुमच्या पुढच्या आंदोलनाचं काय तुम्ही दिलंय का तशी?
आता आम्ही जर आता हे 4 दिवस आम्ही अजून वाट बघणार, 15 दिवस संपतील त्यांनी दिलेल्या मुदतीत जर नाही आम्हाला समाधानकारक लेखी आली, कारवाई नाही झाली तर आम्ही 15 ऑगस्टला करमाळा पंचायत समितीसमोर उपोषणाला बसतोय.
आमरण उपोषणासाठी सोलापूर येथे किती जणांनी आणि कोणी कोणी उपोषण केलं होतं?
आम्ही आमरण उपोषणाला झरे ग्रामस्थ आम्ही म्हणजे झऱ्यातले तिघंजण होतो. मी स्वतः, दत्तात्रय सुरवसे आणि सूर्यकांत डाहुरे असे तिघंजण बसलो होतो आम्ही.
म्हणजे आता इथून पुढची जी मागणी आहे, जे शाळा पाडलेली आहे त्यांच्यावर कारवाई करावी किंवा त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा किंवा ते बांधून द्यावी.
हे अंगणवाडीची इमारत हे ह्यांनी कुठली परवानगी घेतली नाही असं समजतंय. परवानगी नसताना ह्यांचे जो बी संबंधित ह्याला कारणीभूत असेल त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. कारवाई करून त्यांच्याकडनं ते अंगणवाडीचे स्वखर्चाने इमारत बांधून घेण्यात यावी. आणि राहिला विषय, आम्ही 4 वर्ष झालं ते व्यायामशाळेसाठी BDO साहेबांकडे पाठपुरावा करतोय. वरून शिवसाहेबांचा आदेश असताना सुद्धा BDO साहेब काय कारवाई करत नाहीत. आणि ते व्यायामशाळेच्या लेखी माझ्याकडे पुरावा आहे, लेखी आदेश आहे शिवसाहेबांचा. लेखी आदेश असताना सुद्धा BDO साहेब काय दखल घेत नाहीत आणि ग्रामसेवक काही सुद्धा त्याच्यावर ॲक्शन घेत नाहीत. तर ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांची मिलीभगत आहे असे आम्ही वारंवार सांगतोय.
नाव काय?
माझं नाव हरिदास साहेबराव शिंदे.
राहणार?
राहणार झरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
या ठिकाणी ग्रामपंचायतीसमोरच अंगणवाडी होता असं सांगितलं जातं, ते पाडले म्हणून काय नेमकं होते का नव्हते?
ग्रामपंचायती शेजारी बाल अंगणवाडी होती, पण 5 ते 7 वर्षापासून होती.
बरं बरं बरं
त्याच्या पाडल्यामुळे लहान मुलांची खूप शिक्षणाची गैरसोय होते. वाड्या वस्त्यांवरची मुलंसुद्धा शिकायला यायची इथे, पण आता
आता कुठं भरते काय काय?
आता कुठं भरते काय मला बी सांगता येणार नाही. छुप्या छुप्या कुठं कुठं भरवली जाते, पण सांगता येणार नाही निश्चित कुठं भरते ती. 5-7 वर्षापूर्वी होती आणि अजूनपर्यंत होतीच. पण मग
पाडून किती किती महिने, काय वर्ष?
पाडून साधारणतः 4-6 महिने का होईना पण होत आलेत. हां.
मग आता काय नेमकं आता ग्रामस्थ म्हणून आपली काय मागणी आहे काय?
ग्रामस्थ म्हणून आमची एवढीच मागणी की बाबा हा या जागेवर परत अंगणवाडी ही व्हावी, म्हणजे लहान मुलांची भवितव्य त्याच्यावरच आधारित असतात, बस एवढंच.